हद्दवाढ भागातील सुजाण नागरिक कायम आमदार सुभाष देशमुख यांच्यासोबत असल्याचं प्रतिपादन बसवराज केंगनाळकर यांनी केलं.
शहर दक्षिण पूर्व मंडलमधील हद्दवाढ भागाच्या विकासासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी आजपर्यंत भरीव निधी दिलाय. यामध्ये रस्ते, पाणी, लाईट, पाईपलाईन आदी नागरी सुविधा यासाठी बावीस कोटींपेक्षा जास्त निधी देत या भागाचा चौफेर विकास त्यांनी केलाय. हद्दवाढ भागातील देसाई नगर, शांतीनगर, विनायक नगर, श्रमजीवी नीलम नगर, आशानगर या भागामध्ये पस्तीस कोटी रुपये निधी आमदार सुभाष देशमुख यांच्या विशेष प्रयत्नानं मिळाला असून ड्रेनेज लाईनचं काम प्रगतीपथावर आहे. पण पक्षातील काही माजी नगरसेवक, कार्यकर्ते यांनी आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी बिनबुडाचे आरोप केले आहेत. तरी देखील विकासासाठी हद्दवाढ भागातील सुजाण मतदार कायम आमदार सुभाष देशमुख यांच्या पाठीशी आहेत, असं वक्तव्य बसवराज केंगनाळकर यांनी पत्रकार परिषदेत केलं. आमदार सुभाष देशमुख यांनी दोन हजार चौदा पासून हद्दवाढ भागाचा नियोजनपूर्वक विकास केला असून त्याकडे आता जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत काही मंडळी केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहेत, असंही ते म्हणाले. यावेळी बसवराज केंगनाळकर यांच्यासह व्यंकटेश कोंडी, नागनाथ शिवसिंगवाले, अर्जुन जाधव, आनंद गदगे, अर्चना वडनाळ आदींची उपस्थिती होती.
T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact eight zero five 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 zero nine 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 nine. Get three months, six months or one year package and get one month free. Believe in fitness, believe in T N S. Our address, Old W I T College, New Pachapet, Sholapur.